हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीमधील गावसभेत महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. ग्रामपंचायतीत महिला सदस्य असताना बऱ्याचदा पतिराजांचा कारभारात हस्तक्षेप होतो. महिला सदस्यांच्या कारभारात पतीनं ढवळाढवळ केल्यास कठोर कारवाई करण्याचा निर्णय पट्टणकोडोलीमधील ग्रामसभेत घेण्यात आला. देशात आणि राज्यात महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. आरक्षण मिळाल्यानंतर सर्वच क्षेत्रात अनेक महिलांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. मात्र अजूनही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महिला निवडून आल्यानंतर त्यांचे पतिराज कारभारात हस्तक्षेप करून ढवळाढवळ करत असतात. अशावेळी हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली ग्रामपंचायतीनं क्रांतिकारी निर्णय घेतलाय. महिला ग्रामपंचायत सदस्यांच्या कामकाजात त्यांच्या पतींनी हस्तक्षेप केला किंवा ढवळाढवळ केली तर संबंधित पतिराजावर कठोर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करावा असा ठराव पट्टणकोडोली ग्रामसभेत मंजूर करण्यात आला. सव्वीस जानेवारी दिवशी झालेल्या ग्रामसभेत हा महत्त्वपूर्ण निर्णय झाला. त्यातून एक प्रकारे महिलांच्या कर्तृत्वावर आणि क्षमतेवर शिक्कामोर्तब करण्यात आलंय.